चलो अयोध्या धाम, अयोध्या धाम, अयोध्या धाम. Shri Balaji tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास दहा दिवसांसाठी प्रति सीट नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर अकरा श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी तेहतीस शून्य दोन, नव्याण्णव सत्तर चव्वेचाळीस एकोणीस पंच्याण्णव, शहाण्णव पासष्ट सत्याऐंशी एकसष्ट एकतीस.
दहा जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन असून अहमदनगर शहरामध्ये हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यास राष्ट्रवादी पक्षाचे सर्व नवनिर्वाचित खासदार उपस्थित राहणार आहेत. तसेच निवडणूक काळामध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई पाहायला मिळाली. एक सामान्य शिक्षकाचा मुलगा व पन्नास वर्षाची राजकीय कारकीर्द असलेल्या उमेदवारामध्ये ही लढाई पाहायला मिळाली. परंतु जनतेने ही लढाई हातात घेतली असल्या कारणाने निकाल स्पष्ट दिसत होता आणि निलेश लंके हे खासदार झाले, अशी भावना राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी व्यक्त केली. तसेच निलेश लंके यांच्या विजय उत्सवामध्ये भाजपचे माजी नगरसेवक भैया परदेसी हे देखील सामील झाले होते. यावर बोलताना अभिषेक कळमकर म्हणाले की लागलेला निकाल हा त्यांनी मान्य केलेला असून ते आमच्या आनंदात सहभागी झाले. त्यांनी आमचे पेढे जरूर खावे, असे देखील अभिषेक कळमकर म्हणाले.
पवारसाहेब, अ, या मेळावा जो होत आहे या नगर शहरामध्ये होत आहे. वर्धापन दिन येणाऱ्या दहा जूनला आपल्या नगर शहरामध्ये होत आहे. आत्ताच अ, जिल्हाध्यक्ष आदरणीय फाळके तात्यांनी त्या बाबतीत आपल्याला सांगितलेलं आहे. पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय सुप्रियाताई, त्याचप्रकारे रोहितदादा पवार आणि वरिष्ठ सर्वच या मेळाव्याप्रसंगी उपस्थित राहणार आहे. मेळावा जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असला तरी आमच्या महाविकास आघाडी पक्षातले सर्व घटक पक्ष या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि प्रमुख आकर्षण म्हणून आदरणीय सुप्रियाताई सुळे, खासदार अमोलजी कोल्हे, त्याचप्रकारे आपल्या दक्षिणेचे नवनियुक्त खासदार निलेशजी लंके साहेब या ठिकाणी उपस्थित असतील. पहिल्या दिवशीपासून ज्या वेळेस एक एप्रिलला नवनियुक्त खासदार निलेश लंके साहेब यांनी ज्यावेळेस उमेदवारी त्यांना महाविकास आघाडीची आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाची मिळाली, त्यावेळेसपासून पहिलाच एक नॅरेटिव्ह जनतेनेच दिला की ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा उमेदवार हा दिलेला आहे. आणि निलेश लंकेंची खासियत की पहिल्या दिवशीपासून त्यांनी ज्यावेळेस आमदारकीचं पद त्यांना मिळालं त्या दिवशीपासून एक त्यांनी एक छाप निर्माण केली.
की सर्वसामान्यांसाठी, गरिबांसाठी नेहमी काम करत राहायचं. लोकप्रतिनिधी याचसाठी असतो. त्यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न समजून घेणे, ज्या त्या त्यांचं जे विधिमंडळाचे ते सदस्य आणि विधान भवनामध्ये कशा पद्धतीने पोट तिडकीने ते म्हणजे आवाज उठवला. आणि आपण जर बघितलं दक्षिणेची ही उमेदवारी आणि लोकसभेची उमेदवारी करत असताना एक चांगलं त्यांनी विजन डोळ्यासमोर लोकांसमोर ठेवलं. तो एक शिक्षकाचा मुलगा म्हणून लोकांना ज्यावेळेस त्याच पद्धतीने स्वीकारला आणि इकडं आपण बघितलं तर समोरचे उमेदवार हे खूप त्यांचं प्राबल्य असेल, पन्नास वर्षाचा त्यांचा इतिहास असेल, राजकारणामध्ये सामाजिक विषयांमध्ये त्यांचं असलेलं वर्चस्व, त्याविरुद्ध महाराष्ट्राची ही सर्वात मोठी लढाई झाली. आणि म्हणून जनतेचा कौल अगदी स्पष्ट होता. कितीही यंत्रणा वापरली तरी त्या सगळ्यांना तोंड देऊन इतका कडवा संघर्ष, प्रशासनाचा मोठ्या प्रमाणात दबाव नुसता त्यांच्यावर नाही तर तिसऱ्या आणि चौथ्या फळीच्या कार्यकर्त्यांवर राहिला, तरी देखील स्पष्ट आणि स्पष्ट निकाल निलेश लंके हे खासदार म्हणून नगर दक्षिणेचे हे निवडून गेलेले आहे. निलेश लंके साहेबांचं या ठिकाणी निवडून येणं म्हणजे या नगर जिल्ह्याचं पूर्ण पॉलिटिकल अँगल चेंज झालेला आहे. त्यांचा पहिल्यापासून ही विचारधारा आहे की जिथं जिथं गुंडगिरी होते, जिथं जिथं दहशत होती ती मोडून काढण्यामागं त्यांनी नेहमी त्यांचे विचार मांडलेले आहेत, त्याविरुद्ध लढा दिलेला आहे. मग तो नगर शहरामध्ये असू द्या किंवा संपूर्ण कुठल्याही दक्षिणेमध्ये असू द्या. आता एक नवीन परिवर्तन, एक नवं चैतन्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे भ्रष्टाचाराच्या विरोधात. त्याचप्रकारे जो पण काही खंडित विकास असेल आणि सगळ्या आनंदाचं म्हणजे या नगर शहरामध्ये अनिल भैया ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं, त्यांचे जे विचार होते की गुंडशाहीला कुठल्याही पद्धतीने थारा द्यायची नाही. काल सगळ्यात मोठा आनंद हा नगर शहर शिवालय येथे झाला. आमच्यासारख्या सगळ्यांना जे जे अनिल भैयांना विचारां विचारांवर जे प्रेम करतात त्या सगळ्यांना झालेला आहे. म्हणून निलेश लंके साहेब कुठल्याही पद्धतीचं दडपण या अगोदर जसं प्रशासनावर लोकप्रतिनिधींनी आणलं तशा पद्धतीचं दडपण हे याचसाठी आणतील की जिथे जिथं लोकांवर अन्याय होतोय तिथं प्रशासनाला सुट्टी ते देणार नाही. तिथं शंभर टक्के लढा देऊन त्या ठिकाणी आपल्या दक्षिणेतलं, विशेषतः नगर शहरातलं एक कायदा सुव्यवस्थेचं चांगली कशी राहील त्या पद्धतीचं चांगलं काम हे निलेश लंके साहेब करून दाखवतात. चांगलं आहे ना, जसं देशात एक त्यांनी जे जे आकडेवारी सांगितलं होतं, एक्झिट पोलवर त्यांचा खूप विश्वास होता की इतक्या पुढं इंडिया जाणार नाही, तितकं जाणार नाही. आज इंडिया रस्सीखेच झालेली आहे, ते डचकलेले आहेत एन डी एचे आणि त्याचेच परिणाम हे खाली तळागाळापर्यंत जातात. भाजपच्या नगरसेवकांनी किंवा माजी नगर कोण म्हटले तुम्ही मला नाही माहिती, ते आनंदाच्या ह्याच्यात आले तर आमचे पेढे त्यांनी जरूर खावेत, एवढंच सांगतो.